नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वनसळकर यांनी अठरा एप्रिलला स्वतःच्या डोक्यात गोळी झाडत आत्महत्या केली आहे. एका महिलेने आपल्याला आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याचं वनसळकर यांनी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये म्हटलं आहे. या अनुषंगाने पोलिसांनी तपास करत या महिलेला अटकही केली. मात्र या महिलेच्या चौकशीतून अनेक धक्कादायक खुलासे समोर आले असून त्यामुळे आता ही आत्महत्या ही या महिलेमुळे झाली की गृहकलहांमुळे झाली असे प्रश्न उपस्थित होत आहेत. मनीषा मुसळे माने या महिलेच्या मानसिक त्रासामुळे हे टोकाचं पाऊल उचलल्याचं त्यांनी चिठ्ठीत लिहिलं आहे. सदर महिला ही वनसळकर यांच्या हॉस्पिटलमध्ये कर्मचारी होती. गेल्या सतरा वर्षापासून ती हॉस्पिटलमध्ये कार्यरत होती. कामाच्या माध्यमातून तिनं वनसळकर आणि त्यांच्या कुटुंबियांवर प्रभाव टाकला. त्यामुळेच वनसळकर यांनीच तिला प्रशासकीय प्रमुख केलं. मनीषा यांचे वनसळकर यांच्याशी खूप चांगले संबंध असल्यामुळे त्यांना डॉक्टर शिरीष वनसळकर यांच्या मानसकन्या म्हटलं जाऊ लागलं. इतक्या वर्षात वनसळकर कुटुंबियांनी तिच्याबद्दल काहीच तक्रार केली नाही. मात्र गेल्या काही महिन्यांपासून मनीषा यांची हॉस्पिटलमधील अरेरावी वाढली. स्वतःचं हॉस्पिटल असल्यासारखाच त्या वागत होत्या. त्यामुळेच अशा काही कारणांमुळे त्यांना कामावरून कमी करण्यात आलं होतं. त्यानंतर या महिलेने वनसळकर यांना मानसिक त्रास दिल्याचं बोललं जात आहे. तरी महिला रडत रडत वनसळकर यांच्या अंत्ययात्रेला आल्याचंही स्थानिकांचं म्हणणं आहे. दरम्यान डॉक्टर शिरीष वनसळकर यांच्या आत्महत्येमागे या महिलेचाच हात असल्याचं सुरुवातीपासून बोललं जात होतं. मात्र आता या प्रकरणात एक ट्विस्ट आला असून आरोपी महिलेच्या वकिलांनी अनेक धक्कादायक दावे केले असून या दाव्यांनुसार वनसळकर यांच्या हत्येमागे नैराश्य आणि गृहकलह असल्याचं बोललं जात आहे. वनसळकर यांच्या कुटुंबातील सदस्यांनीच त्यांना हॉस्पिटलच्या आर्थिक व्यवहारातून बेदखल केल्याचा दावा केला जात आहे. त्यामुळेच ते गेल्या वर्षभरापासून मानसिक तणावाखाली होते अशी माहिती समोर येते. गृहकलहामुळे ते अतिशय त्रस्त झाले होते, नैराश्यात गेले होते. कुटुंब आणि डॉक्टरांमध्ये सारं काही अलबेल नसल्याचे प्रसंग त्यांचे निकटवर्तीय खाजगीत सांगत आहेत. आत्महत्येच्या दिवशीही ते आपल्या पत्नी आणि मुलीसोबत घरात बोलत बसलेले होते. मात्र अचानक ते बाथरूममध्ये गेले आणि त्यांनी स्वतःवर गोळ्या झाडल्या. त्यामुळे त्या दिवशी घरात नेमकं काय घडलं होतं हा प्रश्न उपस्थित होतोय.
डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या गृहकलहाबाबतच्या अनेक गोपनीय गोष्टी मनीषा मुसळे माने या महिलेला माहीत होत्या. त्याचबरोबर तिच्या मोबाईलमध्ये या संदर्भातलेच काही मेसेज आणि ऑडिओ क्लिप असल्याचा दावा सुद्धा तिने तिच्या वकिलांकडे केलाय. मात्र हा मोबाईल आता पोलिसांनी जप्त केल्यामुळे हे सगळे जे पुरावे आहेत ते वकिलांच्या हाती अजून लागलेले नाहीयेत असं या वकिलांनी सांगितलंय.
तर दुसरीकडे या सगळ्याच प्रकरणामध्ये खरं तर घरच्यांची चूक आहे, घरच्यांच्यामुळे हे सगळं घडलंय आणि या महिलेला जाणून बुजून या प्रकरणात गोवलं जात आहे असा आरोप सुद्धा केला जातोय. त्यामुळे या सगळ्याच प्रकरणानंतर आता शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येमागे नेमकी ही महिला आहे की त्यांचे कुटुंबीय आहेत याचा शोध पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.